नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
पालघर वनविभागाच्या बिबट्याने दुसऱ्यांदा पालघर तालुक्यातील काटेले गावामध्ये पोल्ट्री फार्मवर हल्ला केला आहे. या बिबट्याने दरवाजा बंद असताना देखील लोखंडी जाळी उघडून आत शिरल्याने जवळपास 200 कोंबड्या मृत्युमुखी पडल्या आहेत. यामध्ये अनेक कोंबड्यांना बिबट्याने चावा घेऊन सोडून दिले आहे. त्यामुळे वनविभाग नेमके काय उपाययोजना करते याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वनविभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचे आरोप आता नागरिकांकडून होत आहेत. पालघरमध्ये एकाच गावात ही दुसरी घटना घडली असून वनविभाग अजूनपर्यंत या बिबट्याचा बंदोबस्त करण्यामध्ये कमी पडताना दिसत आहे. काटेले गावामधील प्रसाद पाटील या तरुण व्यावसायिकाच्या पोल्ट्री फार्मवर या बिबट्याने हल्ला केला असून या अगोदर किरण पाटील यांच्या बकऱ्यांच्या शेडमध्ये हल्ला करून जवळपास 13 बकऱ्या मारल्या होत्या. महिनाभरातील ही दुसरी घटना असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे वनविभागाने या बिबट्याचा शोध घेऊन बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी केली आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.